मालेगावमधल्या डोंगराळे गावातील घटना ऐकल्यापासून प्रत्येकाचं मन सुन्न झालं. हाच आरोपी विजय खैरनार याने न्यायालयामध्ये अर्ज केला होता की शासकीय खर्चाने मला वकील देण्यात यावा. एवढंच नाही तर मी मानसिक रुग्ण असल्याचा बनावही त्याने केला होता, पण तो वैद्यकीय तपासणीमध्ये फिट असल्याचं समोर आलं. याच आरोपी विजय खैरनारला काल मालेगावच्या अप्पर जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तर या प्रकरणाचे न्यायालयात पुढे काय झालं तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. मालेगावमधल्या डोंगराळे गावातील घटना ऐकल्यापासून प्रत्येकाचं मन सुन्न झालं. याच बापाची तीन वर्षाची मुलगी जन्म झाल्यानंतर बापाच्या कुशीत शिरली असेल. पुढे हेच तीन वर्षाचं गोड लेकरू नुकतंच चालू बोलू लागलं. ज्या लेकरानं हे जग नीट पाहिलंही नव्हतं, ज्या लेकराला आपण स्त्री असण्याची जाणीव सुद्धा झाली नव्हती, याच विचारात तिचा बाप काल manoj jarange patil यांच्यासमोर टाहो फोडून रडत होता. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. चिमुकली अंगणात खेळत असताना तिला उचलून नेलं, तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर पोलिसांनी काही तासात या आरोपीला अटक केली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल केला आणि आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने त्याला वीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर काल वीस तारखेला आरोपी विजय खैरनारला मालेगावच्या अप्पर जिल्हा न्यायालयात हजर करण्यात येणार होतं, पण आरोपीला कोर्टात हजर करण्याची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी ही गर्दी आटोक्यात येण्यासाठी सौम्य लाठीचारही केला, पण संतापलेली जनता काही करून ऐकत नव्हती. संपूर्ण तालुक्यामधून मोठ्या संख्येने लोकांनी गर्दी केली होती. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तपास अधिकाऱ्यांनी आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कोर्टात हजर करण्यात यावं अशी मागणी कोर्टाकडे पत्राद्वारे केली. त्यानंतर कोर्टाने मागणी मंजूर केली आणि आरोपी विजय खैरनार याची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी झाली. मागील चार दिवसाच्या कोठडीमध्ये आरोपीने हत्यार कोठे लपवलाय याची चौकशी केली असता त्याने कोणत्याही पोलिसांना सहकार्य केलं नाही. तसेच पीडित मुलीचं अपहरण करण्यामध्ये कुणी त्याला मदत केली होती का, हाही प्रश्न अजून अनुत्तरित आहे. म्हणून पोलिसांनी या प्रश्नांचा शोध लावण्यासाठी आरोपीची कोठडी अजून वाढवण्याची मागणी केली. मालेगाव अप्पर जिल्हा न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत सुनावली. याबद्दलची माहिती सरकारी वकील संजय सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांना दिली होती. हाच आरोपी विजय खैरनार याने न्यायालयामध्ये अर्ज केला होता की शासकीय खर्चाने मला वकील देण्यात यावा अशी मागणी त्याने केली होती. पण आरोपीचं कृत्य पाहता मालेगाव वकील संघाने वकीलपत्र न घेण्याचं जाहीर केलं होतं, त्यामुळे त्याची मागणी फेटाळण्यात आली होती. एवढंच नाही तर मी मानसिक रुग्ण असल्याचा बनावही त्याने केला होता, पण तो वैद्यकीय तपासणीमध्ये फिट असल्याचं समोर आलं. या घटनेनंतर मराठा नेते manoj jarange patil यांनी पीडित चिमुकलीच्या कुटुंबाची भेट घेतली. तेव्हा याच मुलीचा बाप manoj jarange patil यांच्या समोर टाहो फोडून रडत होता. पण मंडळी, याच आरोपीने हा गुन्हा घडवून आणण्यासाठी त्याला कोणाचा हात असू शकतो हे पुढे सात दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये नक्की समोर येईल. याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.